मुखेड तालुक्यातील शाहूजी नगर येथे शॉर्टसर्किटमुळे ऊसतोड कामगाराचे घर जळून झाले राख. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता बाराहाळी परिसरातील शाहूजी नगर तांडा येथे घराला आग लागलेल्या आगीत ऊसतोड कामगार राजूनामा चव्हाण यांचे घर जळून खाक झाले आहे. या आगीत घरातील आवश्यक असणारी वस्तू तसेच तूर डाळ, मूग डाळ, गहू, तांदूळ, ज्वारी, घरातील रोख रक्कम पंचावन्न हजार रुपये जळून राख झाले. तसेच इतर घरगुती साहित्य अंदाजे तीन लाखाची नुकसानी झाल्याचे बोलले जात आहे. घर जळून नुकसान झाल्यामुळे कामगार उघड्यावर पडला आहे. राजूनामा चव्हाण यांना दोन मुले असून मागील आठवड्यात कर्नाटक राज्यात गुलबर्गा येथे ऊसतोडीसाठी गेले होते. पुढील ऊसतोड कामगारास शासनाची आर्थिक मदत मिळेल का, असे तांड्यातील नागरिकांकडून बोलले जात आहे. कल्पना देऊन पण पंचनाम्यासाठी शासनाचा कोणताही अधिकारी आले नाही, असे महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसशी बोलताना सांगितले आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी नांदेड जिल्हा संपादक सचिन वाघमारे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला.